नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जुनाट आजार, पोटाचे आजार, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, बीपी, शुगर, कफ, मूळव्याध, हातापायात मुंग्या येणे, डोळ्यांचे आजार, स्पॉन्डिलोसिस अशा अनेक जुनाट आजारांवर विना ऑपरेशन, विना दुष्परिणाम कायमस्वरूपी उपचार करणारे डॉक्टर शार्दूल ससे यांचे गांधीनगरमधील मोहिते मळ्यात असणाऱ्या आरोग्य ॲक्युपॉइंट सेंटरमध्ये दुपारी चार ते रात्री नऊ या वेळेत आणि कोल्हापूर कळंब्यातील दत्तोबा शिंदे नगरामध्ये दररोज सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत अवश्य भेट द्या.
ऐन नगर परिषद निवडणुकीच्या निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली असताना गावातील दोन गटांमध्ये किरकोळ वादातून जोरदार मारामारी व दगडफेक करून गावात दहशत माजवत आहेत. यामध्ये चार ते पाच जण गंभीर जखमी झाले असून जखमींना हुपरी प्राथमिक रुग्णालयात दाखल केले होते. तेथून लगेच त्यांना कोल्हापूरला पुढील उपचारासाठी एकशे आठ रुग्णवाहिकेतून पाठवण्यात आले. घडलेल्या घटनेनंतर संबंधित लोकांवर अद्याप कोणतीच कारवाई झाली नाही. यामध्ये रात्रीच पोलीस ठाण्यात राजकीय नेत्यांनी हजेरी लावून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू केल्याचे दिसत होते. यामध्ये देखील पंटर लोकांचा हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात दिसून आला. मध्यस्थी करणाऱ्यांचा व पंटर लोकांचा वावर हुपरी पोलीस ठाण्यात कायमच असतो. सध्या हा ट्रेंडच तयार झाला आहे. रात्री हुपरीमध्ये जवाहर साखर कारखाना रस्त्यावर काही तरुणांच्यात अचानक राडा झाला. यामध्ये दोन गटात मारामारी व दगडफेक झाली. यात चार ते पाच लोक जखमी झाले आहेत. यामध्ये एक जोडपे फिरण्यासाठी आलेलं होतं. त्याच्या डोक्यात दगड लागल्याने त्यालाही कोल्हापूरला हलवण्यात आले आहे. रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी कोणालाही अटक करण्यात आली नाही व गुन्हा दाखल करण्याच्या हालचाली पण मंदावली होती. रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार नोंद करण्यात आली नव्हती. शिवसिद्ध न्यूजसाठी हुपरीहून राजेंद्र शिंदे.